श्रावणी तिच्या रूममध्ये आनंदाने तिची बॅग पॅक करत होती आणि इकडे आई आणि उपासना तिला हसत होत्या. आई वहिनी खरंच लहान आहे. बघ ना कधी तुझ्यासोबत यायचा हट्ट केला नाही मी, पण तिला तुझ्यासोबत यायचं आहे आणि तू पण तयार झालीस. अगं ती आहेच तशी. मला तिला नाही म्हणता आलेच नाही. मला तिला नाराज करायचं नाहीये आणि ती पण नाशिकला पहिल्यांदा येणार आहे ना. बरं चल मी मदत करते तुला. आणि उपासना आईला बॅग भरायला मदत करत असते. इकडे कार्तिक रूममध्ये असतो आणि श्रावणीकडे पाहत विचार करत असतो. ही बॅग का पॅक करत आहे? न राहून तो तिच्याशी बोलतो. तू खरंच जाणार आहेस का नाशिकला? श्रावणी काहीही बोलत नाही. तो उठून तिच्याजवळ येतो आणि तिची भरलेली बॅग कपाटात ठेवून देतो. अहो काय करताय, मला बॅग भरू द्या. आणि तुम्ही कपाटामध्ये का ठेवली? आता तिला पण त्याचा राग आला होता. तो पण तिच्यावर ओरडत. श्रावणी तुला काहीही कळत नाही. मला कळत नाही ते ठीक आहे. पण मला असं वाटतं की तुम्हाला पण काहीही कळत नाही. श्रावणी काहीही बोलू नकोस. आणि तू नाशिकला जाणार नाहीये. मला जायचं आहे नाशिकला. तो जोराने ओरडत. तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? नाही सांगितले ना मी जायला मग? ती रागाने त्याला ढकलते आणि तिची बॅग कपाटातून काढून पुन्हा भरायला लागते. तो तिच्या हाताला पकडून तिला जवळ ओढतो. तिचा हात घट्ट पकडल्यामुळे तिला त्रास होत असतो. मी सांगतोय ना तुला नाही जायचं नाशिकला, तरी तुला जायचं आहे का? ती न घाबरता त्याच्या डोळ्यात पाहत. मी जाणार नाशिकला. तुमचे काहीही ऐकणार नाही. आणि ती पुन्हा त्याला जोराने ढकलते. आता मात्र त्याचा तिला खूप राग येतो. आणि तो तिला पकडून जवळ ओढतो आणि तिच्या दोन्ही दंडांना जोराने दाबतो. माझं ऐकणार नाहीये का? नाही ऐकणार तुमचे. आता त्याचा पारा अजूनच चढतो आणि तो तिला ढकलून देतो तशी ती जोराने खाली पडते. बेसावध असल्यामुळे ती जोराने फेकली जाते आणि हातावर पडते. तिला हाताला जोराने लागतं. ती आई गं म्हणते आणि रडायला लागते. पण कार्तिक खूप रागात असल्यामुळे तो तिच्याकडे लक्ष देत नाही. श्रावणी मात्र रडायला लागते. पण स्वतःला सावरून उठते आणि रडत रडत तिचं सामान पॅक करते. इकडे कार्तिकला खूप राग आल्यामुळे तो स्टडी रूममध्ये येतो आणि भिंतीला जोराने हात आपटतो. तिच्या चेहऱ्यावरून दिसत होतं ती किती रडली आहे म्हणून. पण तिला हे कुणाला दाखवायचं नव्हतं म्हणून ती आधी फ्रेश झाली आणि तिने तिचं आवरलं आणि बॅग घेऊन आईच्या रूममध्ये आली. हसरा चेहरा ठेवत. आई बघा माझा सगळा सामान मी पॅक केला. निघायच्या आधी मी मस्त चहा ठेवते मग निघूया. आणि ती किचनमध्ये निघून गेली. तिने सगळ्यांसाठी चहा बनवला. कितीही राग असला तरी कार्तिकसाठी पण कॉफी बनवली आणि उपासनाकडून त्याला द्यायला सांगितली. इकडे खाली सगळे चहाचा आस्वाद घेत होते. आणि तिकडे रूममध्ये कार्तिक तिच्या हातची कॉफी पिऊन त्याचा राग शांत करण्याचा प्रयत्न करत होता. काही वेळाने कार्तिकचे बाबा, आई आणि श्रावणी जायला निघाले. ती जाताना एकदा पण कार्तिकला भेटत नाही. इकडे त्याची कॉफी पिऊन होते तसा तो खाली येतो आणि त्याला समजतं ती गेली म्हणून. तो रागातच ऑफिसला निघून जातो. आज कार्तिक ऑफिसमध्ये रागात असल्यामुळे त्याच्या रागाचे शिकार सगळेच होत होते. आज खूप अस्वस्थ होता तो. त्याला राहून राहून श्रावणीचा रडलेला चेहरा दिसत होता आणि त्याला खूप वाईट वाटत होतं.
का वागलो मी तिच्यासोबत असा? किती रडत होती ती. एकदा पण तिच्याजवळ जाऊन तिला जवळ घेतले नाही. तसेच रडू दिले तिला. त्याची एक मीटिंग होती पण त्याचा मूड अजिबात नव्हता म्हणून त्याने मीटिंग कॅन्सल केली होती. तो चेअरवर शांतपणे मागे डोकं टेकून डोळे बंद करून बसला होता पण त्याला श्रावणीचा रडणारा चेहरा दिसत होता आणि तो ताडकन डोळे उघडतो. त्याच्या हाताकडे रागाने पाहत, या हाताने ढकललं मी तिला. आणि तो उठून भिंतीजवळ येतो आणि भिंतीवर त्याचे दोनही हात आपटतो. या हाताने मी माझ्या श्रावणीला ढकलले. तोच कॅबिनचा दरवाजावर टकटक आवाज येतो आणि कार्तिक भानावर येतो. कम इन म्हणतो तसा राघव आत येतो. त्याचं लक्ष कार्तिककडे जातं आणि तो त्याला खूप नाराज दिसतो. राघव आधी त्याचे काम कंप्लीट करतो आणि नंतर कार्तिकला विचारतो, कार्तिक काय झाले आहे? तुझ्या चेहऱ्यावर खूप टेन्शन दिसत आहे. राघव बोलताच कार्तिकला काहीच कळत नाही काय बोलावे ते. कार्तिक तुला सांगायचं नसेल तर मी नंतर येतो. आणि तो उठायला लागणार तोच कार्तिक त्याला बसायला सांगतो. मी सांगतो तुला पण त्याआधी मी फ्रेश होऊन आलोच. आणि कार्तिक वॉशरूममध्ये जातो. इकडे घरात कोणी नाहीये म्हणून माधुरी काकू बाहेर कुणाला तरी भेटायला जातात पण त्यांना हे माहिती नव्हतं की त्यांच्या मागावर कुणीतरी आहे म्हणून. कार्तिक फ्रेश होऊन सोफ्यावर बसतो. राघव पण त्याच्या शेजारी जाऊन बसतो. कार्तिक काही बोलेल तोच त्याचा फोन वाजतो. तो फोन पाहतो तर वैभवचा फोन असतो. तो फोन घेत, हां बोल वैभव. सर ते तुम्ही सांगितल्यानुसार मी त्यांच्या मागावर होतो. आज त्या एका हॉटेलमध्ये एका मुलीला आणि अजून वेगवेगळ्या दोन माणसांना भेटायला आल्या होत्या. बरं ठीक आहे. अजून लक्ष ठेव त्यांच्यावर. हो सर, मी फोन ठेवतो. आणि कार्तिक विचार करत असतो. राघव त्याच्या खांद्यावर हात ठेवत, कार्तिक काय झालाय? कसला एवढा विचार करतोय? नाही, काही नाही. कार्तिक भानावर येत म्हणतो. बरं तू मला काहीतरी सांगणार होतास ना? हो अरे, आज सकाळी मी श्रावणीसोबत खूप चुकीचा वागलो. तिला ढकलून दिले मी. तिच्या हाताला पण लागले. ती रडत होती माझ्यासमोर पण मी रागात असल्यामुळे तिच्याशी बोललो पण नाही. हे ऐकून राघव त्याच्यावर ओरडत, कार्तिक तू असा कसा वागू शकतोस माझ्या बहिणीसोबत? हो मी चुकीचा वागलो पण तेव्हा मी खूप रागात होतो आणि ती पण माझं ऐकायला तयार नव्हती. खरंच खूप मोठी चूक झाली माझ्याकडून. चूक झाली ना, आता ती दुरुस्त पण तूच करायची. अरे असा कसा ढकलू शकतोस तू तिला? ती लहान आहे माहिती आहे ना तुला? तरी तू ढकललं तिला? राघव मला आता वाईट वाटत आहे तिच्याबद्दल. मला तिच्याशी बोलायचं होतं पण ती नाशिकला गेली आहे. आता माझे काम सोडून तिथे जाऊ का मी? तिथे जाऊ नकोस पण निदान फोन कर तिला. ती हळवी आहे पटकन माफ करेल तुला. आणि अजून एक, आता वागलास ते ठीक आहे पुढे असं काही वागू नकोस. उगाच तिला पण त्रास आणि तुला पण त्रास. राघवशी बोलल्यानंतर कार्तिकला खूप हलके हलके वाटत होते. बरं मगाशी कुणाचा फोन आला होता तुला? अरे मला वैभवचा फोन आला होता. माधुरी काकू आज तीन जणांना भेटली. तोच कार्तिकच्या मोबाईलला मेसेज येतो. तो ओपन करून पाहतो तर वैभवने त्याला व्हिडिओ पाठवला होता. पण माधुरी काकू काय बोलताय हे मात्र त्यात कळत नव्हते. तो व्हिडिओ तो राघवला पण दाखवतो. राघव बघ काकू किती पुढे आहेत. आता आपल्याला अजून एक पाऊल त्यांच्या पुढे टाकावं लागेल. कळतंय ना तुला?
हो कार्तिक, तू अजिबात काळजी करू नकोस. मी आपली अजून माणसं कामाला लावतो. बरं चल तयारीला लागूया. आणि राघव निघून जातो. इकडे आई बाबा आणि श्रावणी नाशिकला पोहोचले होते. नाशिकच्या बाहेर शेतामध्ये त्याचे घर होते. श्रावणी ते सगळं पहिल्यांदा पाहत होती. कधी ती अशी बाहेर पडली नव्हती. आज पहिल्यांदा ती अशी बाहेर आली होती म्हणून खूप हॅपी होती. आणि नाशिकला सगळे एकत्र राहत असल्यामुळे तिथे एका फॅमिलीमध्ये 15-20 लोक होते. एवढ्या सगळ्या लोकांनी भरलेला परिवार ती पहिल्यांदा पाहत होती. घर शेतात असल्यामुळे तिथले वातावरण खूप सुंदर होते. ती अगदी लहान मुलांसारखी तिथे फिरत असते. खूप हॅपी असते. तिला हॅपी बघून आई बाबा पण खूप आनंदी असतात. काही वेळाने सगळे चहा पितात. आई श्रावणीकडे पाहत, बाळा थोडा वेळ आराम कर. ती बघ वर जी रूम आहे ना तिथे जा. श्रावणी तिचं सामान घेऊन तिथे जाते. रूममध्ये येताच रूम निरखून पाहत असते. त्या रूममध्ये घरातील सगळ्यांचे फोटो लावलेले असतात. ती एक एक करून पाहत असते आणि त्यात तिला कार्तिकचे पण बरेच फोटो दिसतात. ती त्यावरून प्रेमाने हात फिरवते. किती हँडसम आहे ना माझा नवरा, पण खडूस पण तेवढाच आहे. तोच तिचे लक्ष गॅलरीकडे जाते आणि ती बाहेर येते. तिथून सगळीकडे हिरवळ दिसत असते. पक्ष्यांचे येणारे आवाज, खूपच सुंदर होतं सगळं. तिला कार्तिकची आठवण येते पण तिला त्याचा राग पण आलेला होता. मला कसे ढकलून दिले यांनी, जरा म्हणून काळजी करत नाही माझी. मी बोलणारच नाही यांच्याशी. तोच तिला कोणीतरी आवाज देतं आणि ती खाली निघून जाते. काही वेळाने सगळे जेवायला बसतात. त्यानंतर थोडा वेळ गप्पा मारतात आणि नंतर झोपायला आपापल्या रूममध्ये निघून जातात. तिकडे लवकर झोपत होते. श्रावणी पण प्रवास करून आल्यामुळे तिला झोप लागून जाते. पण आज पूर्ण दिवसात कार्तिकने तिला खूप मिस केले होते. तो पण घरी येतो आणि फ्रेश व्हायला निघून जातो. फ्रेश होऊन तो सोफ्यावर जाऊन बसतो. आज त्याला रूममध्ये खूप एकटं एकटं वाटत होतं. कारण त्याची छोटीशी बडबड करणारी बायको आज तिथे नव्हती. उपासना सहज त्याला पाहायला येते आणि नेमका तो तिला सोफ्यावर बसलेला दिसतो. ती आत येत, काय रे भाई, वहिनीची आठवण येते का? तो पण भावनेच्या भरात हम्म म्हणतो पण भानावर येत, नाही नाही असं काही नाहीये. मग कसं आहे? ती त्याला चिडवत म्हणते. बरं आज तू इथे कशी? भाई मी इथेच राहते. ते काय आहे ना, मी माझ्या वहिनीला भेटायला आले होते. पण आज ती तर नाहीये म्हणून म्हटले भाईची विचारपूस करावी. तो वहिनीला मिस करतोय की नाही. ती त्याच्या शेजारी सोफ्यावर बसत बोलते. कार्तिक तिला फटका मारतो. भाई काय हे, लागलं ना मला? ते दोघं असंच बोलत असतात. कार्तिक तिला कॉलेजबद्दल विचारतो. भाई कॉलेज एकदम मस्त सुरू आहे. भाई मला वाटतं तू वहिनीला पण पुढील शिक्षणासाठी विचारावं. म्हणजे आम्ही दोघं बोलत होतो तेव्हा तिच्या बोलण्यावरून मला वाटत होतं की तिला पुढे शिकायची इच्छा आहे म्हणून. तोच तिला काहीतरी आठवतं आणि उपासना हसायला लागते. अगं ए काय झालं हसायला? भाई मी वहिनीला हसत आहे. आता तिने काय केले? हो हो सांगते ना. अरे त्या दिवशी मी कॉलेजला जाण्यासाठी तयारी करत होते तेव्हा वहिनी माझ्याजवळ आली.
ती फक्त माझ्याकडे पाहत होती, काहीही बोलत नव्हती. मग न राहवून मीच तिला विचारले, काय वहिनी काय झाले? मी तिच्याजवळ गेले आणि तिला विचारले. पण ती शांत होती पण डोळे मात्र काठोकाठ भरलेले होते. मी घाबरून, ए वहिनी काय झाले, का रडतेय तू? दीदी तुम्ही कॉलेजला जाता ना, मला पण माझे पुढचे शिक्षण कंप्लीट करायचे आहे. अगं एवढंच ना, मग तुझी पण ॲडमिशन घेऊया आपण. मी ॲडमिशनचं बोलताच तिला खूप आनंद झाला. पण ती पुन्हा चेहरा पाडत, अगं पण हे यांना चालेल का? वहिनी तू दादाची काळजी करू नकोस, आम्ही आहोत ना. हो पण त्यांचा स्वभाव तुम्हाला चांगलाच माहिती आहे. आता तेच बघा ना, मी पप्पांच्या इथे गेले होते. म्हटले एक आठवडा तिथे थांबूया, पण तुझ्या दादांनी मला 2 दिवसातच इथे आणले. उपासना त्याला हसून हसून सांगत होती आणि हे सगळं आठवून कार्तिक पण हसत होता. दोघं भाऊ बहीण बराच वेळ गप्पा मारतात. काही वेळाने उपासना तिच्या रूममध्ये निघून जाते. इकडे कार्तिक पण श्रावणीच्या आठवणीत झोपून जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी श्रावणी लवकर उठते. सुंदर अशी रेड कलरची साडी नेसते, पण कार्तिकच्या चुलत बहिणीकडून. तिचं आवरते आणि खाली येते. आज साडीत ती खूपच सुंदर दिसत होती आणि तिच्या गोऱ्या रंगावर तो रेड कलर अजूनच उठून दिसत होता. आज ती तिच्या हाताने सगळ्यांसाठी चहा बनवते. तिकडे सगळ्यांना लवकर उठण्याची सवय होती. काही वेळाने ते सगळे मिळून चहा पीत असतात. तिच्या हातचा चहा सगळ्यांना खूप आवडतो. इकडे कार्तिकला पण जाग येते. तो मोबाईल हातात घेतो. त्याला श्रावणीची खूप आठवण येत होती. त्याला हेही माहिती होतं की तिला राग आला असेल तर ती फोन उचलणार नाही, म्हणून तो आईला फोन करतो. आई फोन उचलतात. हां बोल कार्तिक. काही नाही गं, सहजच फोन केला. काल किती वाजता पोचलात तुम्ही? अरे लवकरच पोचलो होतो. ते दोघं बोलत असतात. तोच कार्तिकच्या काकू फोनवर बोलत, तुझ्या बायकोच्या हातचा चहा पितोय आम्ही. खूप छान चहा बनवला आहे तिने. तुला पण यायला काय झाले होते कार्तिक? काकू मी नक्की येईल पुढे. तोच आई फोन घेतात. तोच आजी फोन घेतात. माझा कार्तिक कसा आहे? आजी मी मस्त आहे. तू कशी आहेस? तब्येत कशी आहे तुझी? मस्त. आजी थांब मी तुला व्हिडिओ कॉल करतो. आजी कार्तिकच्या आईजवळ फोन देतात. तोच त्याचा व्हिडिओ कॉल येतो. आई फोन उचलतात आणि आजीजवळ देतात. आजी आणि घरातील सगळे त्यांच्यासोबत बोलत होते. पण त्या सगळ्यात त्याची नजर फक्त श्रावणीला शोधत होती. तोच त्याची बहीण बॅक कॅमेरा ओपन करते आणि त्याला श्रावणी दिसते आणि त्याच्या चेहऱ्यावर गोड स्माईल येते. आता ती रेड कलरच्या साडीमध्ये खूपच सुंदर दिसत होती. त्याची बहीण पुन्हा फ्रंट कॅमेरा ओपन करत हसत असते. तो हसत तिला तोंडातल्या तोंडात thank you म्हणतो. काही वेळ बोलून ते फोन ठेवतात. इकडे श्रावणीला जरा म्हणून कल्पना नव्हती की बॅक कॅमेरा ओपन आहे म्हणून. काही वेळ बोलून ते फोन ठेवतात. घरातील सगळे श्रावणीबद्दल बोलत असतात. ती सगळ्यांना खूप आवडते. काही वेळाने श्रावणी तिच्या रूममध्ये येते आणि विचार करत, सगळ्यांशी बोलले पण माझ्याबद्दल काहीही विचारले नाही. खरंच खूप खडूस आहेत ते. इकडे कार्तिकला अजून पण तिला पाहायची इच्छा होती म्हणून तो तिला फोन करतो. तिचा फोन वाजतो तशी ती फोन हातात घेते आणि तिला खूप आनंद होतो.
पण ती नॉर्मल होते आणि रागात फोन उचलते. रागाने, काय आहे? तिचा आवाज ऐकून कार्तिक हसत, बापरे अजून पण चिडली आहे वाटतं. श्रावणी काय झाले? ती काहीच बोलत नाही. तोच कार्तिक हसत, आज माझी बायको रेड कलरच्या साडीमध्ये खूप सुंदर दिसते. तशी ती गोंधळून रूममध्ये इकडे तिकडे पाहते. ते तुम्हाला कसं माहिती मी रेड कलरची साडी नेसली आहे म्हणून? आणि तेव्हा व्हिडिओ कॉल चालू होता तेव्हा तुम्ही तर मला सोडून सगळ्यांशी बोललात. कार्तिक हसत, मला कोणीतरी दाखवली होती माझी बायको. त्याचं बोलणं ऐकून श्रावणी लाजते, काहीही बोलत नाही. बरं बायको आता तूच म्हटली ना की व्हिडिओ कॉलवरती तुम्ही सगळ्यांशी बोललात, मग आता मी तुला व्हिडिओ कॉल करतो, उचल. आणि तो फोन कट करून तिला व्हिडिओ कॉल करतो. ती पण उचलते पण त्याच्याकडे पाहत नाही. अरे बापरे अजून चिडली आहे तर. तो प्रेमाने, श्रावणी सॉरी मी तुझ्याशी चुकीचं वागलो. I really very sorry. बघ आता मी तुला सॉरी पण म्हटलो, आता बघ माझ्याकडे. त्याने एवढ्या लवकर तिला सॉरी म्हटले होते तिला वाटले नव्हते की खडूस तिला सॉरी बोलेल म्हणून. ती त्याच्याकडे पाहते. तो पुन्हा तिच्याकडे पाहत, सॉरी बायको चुकलंच माझं. ती रागाच्या भरात, मी रागाच्या भरात खूप चुकीचं वागलो तुझ्यासोबत. आता श्रावणीला पण त्याच्यावर दया येते आणि ती नॉर्मल होत, तुमचा नाश्ता झाला का? कार्तिक तिची खेचत, नाही ना माझी बायको तर इथे नाहीये, मग कसा नाश्ता करणार ना मी? त्याचं बोलणं ऐकून ती लाजते. तिला लाजताना बघून कार्तिकला हसू येतं. बायको अजून बेडवरच पडलोय. उठलो पण नाहीये. ते तुझी आठवण येत होती म्हणून कॉल केलेला तुला. तोच श्रावणीला आई आवाज देतात. अहो आई बोलवतंय मी जाते. आणि ती बाय बोलून फोन कट करते. कार्तिक पण हसत फोन चार्जिंगला लावतो आणि फ्रेश व्हायला निघून जातो. त्याचं आवरून ऑफिसला निघून जातो. दोघांचा असाच दिवस निघून जातो. कार्तिक ऑफिसचे काम करून लवकरच घरी येतो आणि येताना पार्सल घेऊन येतो. आज उपासना तिच्या फ्रेंडकडेच थांबणार होती म्हणून तो पार्सल घेऊन आला होता. फ्रेश होतो आणि पार्सल ओपन करत असतो. तोच त्याचा फोन वाजतो. तो पाहतो तर श्रावणीचा फोन असतो. तिचा फोन बघून त्याला खूप आनंद होतो. फोन उचलून, हा बोल बायको, माझी आठवण आली ना तुला? ती पण हसत हम्म म्हणते आणि बोलायच्या ओघात बोलून जाते, मी खूप मिस करते तुम्हाला. तिचं बोलणं ऐकून कार्तिकला अजूनच आनंद होतो. पण माझ्या बायकोला तिच्या नवऱ्याने सांगितले होते नको जाऊस म्हणून, पण तिने त्याचे काहीही ऐकले नाही. माझ्या बोलण्याचा तुला राग आला होता. हम्म चुकलंच माझं. पण तुम्ही मला रागाने किती जोराने ढकलून दिले होते, मला हाताला लागले होते. पण तुम्ही जरा म्हणून विचारले नाही मला. पण मी कालच त्याबद्दल माझ्या बायकोला सॉरी म्हटले. दोघे बराच वेळ एकमेकांशी गप्पा मारत बोलत होते. आज खूप दिवसानंतर ते एकमेकांशी एवढे बोलत होते. काही वेळाने फोन ठेवतात आणि झोपेच्या स्वाधीन होतात. सकाळी श्रावणीला लवकरच जाग येते. ती बाहेर येते आणि तिला खूप छान वाटते. थंडगार वाऱ्याचा स्पर्श होताच तिच्या अंगावर शिरशिरी येते. पक्ष्यांचा किलबिलाट, खूप सुंदर दिसत होतं सगळं आणि सकाळ असल्यामुळे सगळीकडे शांतता होती. बराच वेळ तिथे घालवते आणि नंतर फ्रेश व्हायला निघून जाते. इकडे कार्तिक पण लवकर उठून त्याचं आवरत होता. तोच त्याला कुणाचा तरी फोन येतो. तो विचार करत, एवढ्या सकाळी कुणाचा फोन असेल म्हणून तो हातात घेतो आणि वरील नाव बघून त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येते. तो पण फोन उचलतो. श्रावणीने त्याला व्हिडिओ कॉल केला होता. तिचा सकाळी सकाळी फ्रेश चेहरा बघून त्याला खूप आनंद होतो. तो बराच वेळ तिलाच पाहत असतो.
तो काही बोलत नाहीये हे बघून श्रावणी लाजून अहो अहो म्हणत होती. तो हसत, आज माझ्या बायकोला माझी खूप आठवण येतेय वाटतं. एवढ्या सकाळी सकाळी फोन केलास तू. ती पण हसत, सहजच फोन केला. बरं चला मी पण खाली जाते. इथे माझ्या हातचा चहा सगळ्यांना खूप आवडतो. तिकडच्या लोकांची काळजी आहे तुला आणि इथे नवऱ्याला कॉफी करायला इथे कोणी नाहीये. तिला वाईट वाटतं. अहो तुम्ही प्लीज ऑफिसमध्ये प्याल कॉफी. चला मी ठेवते आणि ती फोन ठेवून देते. कार्तिक पण जास्त विचार न करता ऑफिसला निघून जातो. इकडे माधुरी काकूंच्या मनात काहीतरी वेगळाच प्लॅन सुरू असतो. त्यांच्या प्लॅनचा कधी वापर करायचा याचा विचार करत होत्या. श्रावणीला तिथे जाऊन एक आठवडा होतो. या एक आठवड्यात दोघेही एकमेकांना खूप मिस करत होते. पण रोज आठवणीने एकमेकांना फोन करून बोलत होते. उद्या श्रावणीचा बर्थडे होता. पण तिच्या घरात कुणालाच तिच्या बर्थडेबद्दल माहिती नव्हते. तिला त्याच्याबद्दल खूप वाईट वाटते की तिच्या बर्थडेबद्दल कुणालाच माहिती नाही म्हणून. इकडे राघव कार्तिकला सांगतो उद्या श्रावणीचा बर्थडे आहे म्हणून. कार्तिकला खरं तर खूप आनंद होतो. त्याला तिला सरप्राईज द्यायचे होते. पण त्याची खूप महत्त्वाची मीटिंग असल्यामुळे त्याला जाता येणार नव्हते. पण त्याने श्रावणीसाठी काहीतरी ठरवले होते. त्याने श्रावणीच्या पप्पांना फोन करून काहीतरी सांगितले आणि त्यांना घरी बोलावून घेतले. त्याने उपासनाला पण फोन केला आणि घरी बोलावून घेतले. ते दोघं त्याची वाट पाहत होते. तोच कार्तिक घरी येतो आणि त्याला त्याच्या प्लॅनबद्दल सांगतो. त्या दोघांना पण त्याचा प्लॅन खूप आवडतो. भाई तू पण आला असता तर वहिनीला खूप आनंद झाला असता. उपासना, माझी खरंच खूप महत्त्वाची मीटिंग आहे म्हणून मला येता येणार नाही. ती रागवेल, नाराज होईल पण समजून घेईल. बरं मी सांगितलेले लक्षात असू द्या. आणि मी तुमच्या जाण्यासाठी पण व्यवस्था केली आहे. काही लागलं तर मला फोन करशील. हो भाई तू काळजी करू नकोस. मी मॅनेज करेल सगळं. आणि प्लॅनप्रमाणे उपासना आणि श्रावणीचे पप्पा नाशिकला जायला निघतात. उपासनाने फक्त आईला फोन करून सांगितले होते प्लॅनबद्दल म्हणून आईंना माहिती होते. बाकी कुणालाच काहीही माहिती नव्हते. असेच सगळे रात्रीच जेवण करून आपापल्या रूममध्ये निघून जातात. श्रावणी पण तिच्या रूममध्ये येते पण नाराज असते. तिला वाटत होतं तिच्या बर्थडेबद्दल तिच्या सासरच्या लोकांना माहिती नाहीये. खरंच बर्थडे असला आणि आपल्या जवळच्या लोकांनी आपल्याला विश नाही केले तर खूप वाईट वाटते. असं माझ्या बाबतीत पण झाले आहे. मला माझ्या माहेरच्या लोकांनी बर्थडेच्या न चुकता शुभेच्छा दिल्या आहेत. पण सासरच्या लोकांनी म्हणजे नवरा सोडून मला स्वतःवरून कोणीही विश केले नाही. जेव्हा माझा नवरा फोन करून त्यांना सांगतो आज तिचा बर्थडे आहे तेव्हा मला फोन येतात. आज श्रावणीच्या बर्थडेच्या वेळी ती जशी नाराज होती तशीच मी लग्नाच्या एक दोन वर्षे नाराज होते. पण मी आता विचार करणेच सोडून दिले आहे. मला प्रिय असलेला व्यक्ती मला विश करतात त्यातच मी आनंद मानते. सॉरी, लिहिताना थोडी भावूक झाले म्हणून तुमच्यासोबत शेअर करावेसे वाटले. सॉरी मी तुमचा थोडा वेळ घेतला. इकडे श्रावणी लवकरच झोपून जाते. पण रात्री अचानक तिच्या दरवाजावर कोणीतरी टकटक वाजवते.
ती झोपमध्ये असल्यामुळे तिला कळत नाही. पुन्हा आवाज येतो. आता मात्र ती खडबडून जागी होते आणि उठून बसते. एवढ्या रात्री कोण दरवाजा वाजवत असेल म्हणून ती दरवाजा ओपन करते आणि नेमकी त्याच वेळेला लाईट जाते. अशी अचानक लाईट गेल्यामुळे सगळीकडे अंधार होतो आणि रात्री सगळे झोपल्यामुळे कोणीही समोर दिसत नाही. श्रावणी एकदम घाबरते. ती आवाज देत असते, आई तुम्ही दरवाजा वाजवलात का? पण कोणीही बोलत नाही. आता ती खूप घाबरते. काय करावं तिला काही कळत नाही. पण भिंतीचा आधार घेत चालत असते. आता ती जिन्याजवळ पोचली होती आणि पकडून एक एक पायरी उतरत होती आणि आई आई आवाज देत होती. कार्तिकने श्रावणीच्या बर्थडेसाठी काय प्लॅन केला असेल बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.